विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी नागरिकशास्त्र विषयातील पाठ क्रमांक पाच मूलभूत हक्क भाग दोन याचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न एक, लिहिते व्हा. एक, धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. उत्तर, संविधानाने प्रत्येक व्यक्तीला धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क दिला आहे. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आणखी व्यापक करण्यासाठी संविधानाने धार्मिक बाबतीत काही गोष्टींना परवानगी दिली नाही. त्यानुसार ज्या कराचा उपयोग विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाईल असे कर शासनाला लादता येत नाहीत. म्हणूनच धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. दोन, संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क म्हणजे काय? उत्तर, संविधानाने प्रत्येक व्यक्तीला मूलभूत हक्क दिले आहेत. या हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क हा सुद्धा एक मूलभूत हक्क आहे. त्याला संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असे म्हणतात. प्रश्न दुसरा, योग्य शब्द लिहा. एक, बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यांपासून संरक्षण. उत्तर, देहोपस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण. दोन, कोणत्या अधिकाऱ्याने ही कृती केली असा सरकारी अधिकाऱ्याकडे जाब मागणारा न्यायालयाचा आदेश. उत्तर, अधिकार पृच्छा. तीन, लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश. उत्तर, परमादेश. चार, कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकारक्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश. उत्तर, मनाई हुकूम किंवा प्रतिषेध. प्रश्न तिसरा, आपण हे करू शकतो याचे कारण पुढे नमूद करा.
एक. सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण उत्साहाने साजरे करता येतात, कारण संविधानाने विविध लोकसमूहांना आपापला सांस्कृतिक वेगळेपणा जतन करण्याचा हक्क दिला आहे. त्यानुसार सर्व भारतीय नागरिक सगळे सण आनंदाने साजरे करू शकतात. दोन. मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते, कारण संविधानाने प्रत्येक व्यक्तीला सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क दिला आहे. प्रश्न चौथा, रिकाम्या जागी कोणता शब्द लिहावा बरे? एक. हक्कभंगासंबंधीची तक्रार टिंबटिंब विचारात घेते. उत्तर न्यायालय. दोन. शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये टिंबटिंब शिक्षण सक्तीचे करता येत नाही. उत्तर धार्मिक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.